हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत बटाटा पराठा. तर खूप दिवसातनं बनवायचा होता, तर आज म्हटलं आज बनवूयाच. तर आपल्याला त्या पराठ्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघणार आहोत आपण. तर त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी प्रत्येक व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आज रुद्रांशला पराठे खायचे होते म्हणून मी म्हणजे आज पराठे बनव, वातावरण आहे पण तरी पण पराठे बनवले, कारण की ते दह्यासोबत खात आहेत. पण म्हटलं चला ठीक आहे बनवूयात, काही हरकत नाही. तर चला उशीर न करता रेसिपी चालू करूयात. तर त्याच्यासाठी मी 6 बटाटे छोट्या कुकरला 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्याची साल वगैरे काढली.
ए करावं लागेल रे.
तर रुद्रांश बघू शकता खूप मधी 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 करतोय.
कुत्रं पाहिजे, कुत्रं चाललं,
तर त्याच्यासाठी घेतलेले आहेत मी मिरच्या थोड्या जास्तच घेतल्यात आणि लसूण, थांब बाळा थांब 2 मिनटं, आणि एक कांदा आणि खूप जास्त कोथिंबीर घेतलेली आहे.
कुत्रं पाहिजे, पाहिजे, कुत्रं पाहिजे, कुत्रं पाहिजे, कुत्रं पाहिजे.
तर आता आपल्याला कांदा आणि कोथिंबीर कट करून घ्यायची आणि हिरवी मिरची आणि लसूण आहे तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर आता आपण हे बारीक करून घेऊयात. आणि इकडं मी कणिक पण मळून ठेवलेली आहे. सेम आपल्याला जशी चपात्या बनवायच्या असतात ना तशीच बनवलेली आहे, फक्त थोडीसं त्याच्यात हळद टाकली आणि थोडीशी घट्ट बनवली, कारण की त्याला आपल्याला 10 ते 15 मिनटं छान भिजून द्यायचं आहे. बटाटे आहेत हे आपल्याला ह्या खिसणीने छान खिसून घ्यायचे आहेत आणि जर आपण हाताने तसेच फोडले तर पराठा फुटतो, तर त्याच्यासाठी बारीक खिसणीने खिसून घ्यायचं आहे.
इथून दे हाताने कसं पडते रे?
आणि मी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे आणि कांदा पण खूप बारीक कट केला आहे, कारण की नंतर पराठा फुटू नये म्हणून.
दी दी कुत्रं कुत्रं दे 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 दे
तर आता आपण हे बारीक बारीक करून घेऊयात बाळा, हे बारीक करून घ्यायचे ना.
चुना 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 जरा दे ना माझ्या हातात, जरा हात माझ्या हातात दे की, जरा हातात दे, हातात दे, हातात दे.
तू धर मी खिसते, तू धर नुसतं, तू धर मी खिसते,
थांब नाही, थांब नाही घेत की.
थांब रे 2 मिनटं,
अरे यार, मी कसं
थांब ना 2 मिनटं.
दे चोगू थुंबू दे.
बर, संपलं. सो आत्ता आपल्याला बटाट्याच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी जिरे आणि मोहरी टाकायचे. तर रुद्रांश खूप मध्ये मध्ये करत होता आणि ही रेसिपी मेन म्हणजे मी रात्रीच्या जेवणासाठी पराठे बनवायचे आहेत. तर मी अगोदर त्याच्यामध्ये मोहरी टाकली आणि मोहरी छान तळली की त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकलेत आणि आपल्याला ते पण चांगले तळले की हिरवी मिरची आणि लसण आहे तो ह्याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आणि परतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा मीठ आणि थोडीशी हळद. आणि मेन म्हणजे मी मीठ बटाटा जो शिजताना पण कुकरला लावला होता त्याच्यामध्ये पण मी मीठ टाकलं होतं थोडंसं. तर आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालूयात आणि हळद पण छान मिक्स करायची आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे अगोदर मिरची छान तळून द्यायची आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा आणि अगोदर छान परतून घ्यायचे आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूयात. कोणी कोणी अगोदर कांदा पण परतून घेतं आणि नंतर मिरची पण परतून घेतं, पण मला थोडीशी ती मिरची कच्ची वाटते, त्याच्यासाठी मी अगोदर मिरची तळून घेते आणि त्याच्यानंतर कांदा. आता आपल्याला कांदा पण छान परतून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर आहे तर आपण ह्याच्यामध्येच टाकणार आहोत, कारण की थोडीशी तेलामध्ये टाकली तर त्याचा वास पण छान राहतो. आणि हे छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर मी बटाटा एका बाऊलमध्ये <laughs> काढून ठेवला होता, कारण की तो मी आणि रुद्रांशने दोघांनी मिळून खिसून घेतला होता. तर आता अगोदर थोडीशी आपण ह्याच्यात कोथिंबीर घालूयात आणि थोडी आहे ती नंतर घालूयात. तर कोथिंबीर घालून पण छान आपल्याला परतून घ्यायचे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे बटाटा. खिसून घेतला ना की पराठा फुटत नाही आणि आपण जर हाताने फक्त थोडासा फोडून घेतला तर त्याने कधी कधी पराठा फुटतो आपण जेव्हा पराठा लाटतो, तर त्याच्यामुळे आपल्याला एखाद्या खिसणीने छान असा खिसून घ्यायचा आहे आणि तो पण छान परतून घेत आहे. कमी गॅसच ठेवला आहे मी, कारण की जो मसाला आहे ना तो बुडाला चिटकतो, त्याच्यासाठी कमी गॅसवरतीच आपण हे परतून घेऊयात आणि आपल्याला हे थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघू शकता आता मी गॅस वगैरे बंद केला आहे आणि आता राहिलेली कोथिंबीर आहे तर आपण ती कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकूयात आणि एकदा छान परतून ह्याला थंड होण्यासाठी 5 ते 10 मिनटं एका साईडला ठेवूयात, कारण की गरम गरम करायची म्हटलं तर हात जास्त भाजतो. तर आपल्याला हे थंड झाल्यावरच ह्याचे पराठे बनवायचे आहेत. तर बघू शकता आत्ता ह्याला झालेले आहेत 10 मिनटं आणि छान असं थंड झाले. तर आता आपण ह्याचे पराठे लाटून घेऊयात. तर कणिक पण छान भिजलेली आहे आणि आता मी बनवणार आहे पराठे.
तर पराठ्यासाठी अगोदर जशी आपण पुरणाची पोळी बनवतो ना, सेम आपल्याला तसंच करायचं आहे. म्हणजे आपण जसं पोळीमध्ये पुरण घालतो ना, सेम तशाच पद्धतीमध्ये आपल्याला पराठ्यामध्ये कणकीमध्ये पण हे पराठा आहे बनवायचा. तर त्याचं ते मिश्रण आहे ना, तर ते मिक्स करायचं आहे. रुद्रांश इतका मधी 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 करत होता ना, माझी पूर्ण पराठे होईपर्यंत त्याचं मधी मधी इतकं करणं चालू होतं. <laughs> बघू शकतो तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल. तर आता आपल्याला अगोदर मी तुम्हाला एक पराठा बनवून दाखवते आणि नंतर अजून एक पराठा बनवून दाखवते. तर हे रात्रीचं पराठा म्हणजे बनवत होते, त्याच्यामुळे थोडीशी लाईट जास्त म्हणजे क्लॅरिटी जास्त दिसत नाही. आणि रुद्रांश मी पोळी लाटताना मला म्हणायचा की नाही मम्मी मला लाटू दे, मला <laughs> लाटू दे. तर त्यांनी पण मधी मधी एक दोन वेळेस मला लाटून नाही दिल्या. तर त्याला पण मग मी एक म्हटलं तुला पण एक लाटणं आणि पोळपाट देते, तू एका साईडला लाटत बस. तेव्हा तो थोडासा शांत बसला. तर आता आपला एक पराठा लाटून झालेला आहे आणि आता आपण तो भाजून घेऊयात. आणि मी अजून तुम्हाला म्हणजे वेगळ्या पद्धतीमध्ये पण त्याचा उंडा कसा बनवायचा तर ते दाखवणार आहे. हा पराठा अगोदर भाजून घेऊयात. तर बघू शकता आता आपला पराठा भाजणं चालू आहे, कारण की गॅस मी फुलच ठेवला होता, नाहीतर कमी ठेवला की लवकर भाजत नाही, त्याच्यामुळे थोडासा फुल ठेवला होता. आणि आता बघू शकता पराठा पण छान भाजलेला आहे. अगोदर असं वाटतं की ते बाहेर येईल का, पण बाहेर नाही, छान असा मस्त फुगला. तर आता आपण दुसरा पराठा कसा बनवायचा ते बघूया. तर मी सगळ्यात अगोदर थोडीशी पुरी एवढी जी पोळीची कणिक आहे ना ती थोडीशी लाटून घेतली आणि त्याच्यावरती नंतर ते सारण आहे ते भरलं आणि नंतर आता आपल्याला हे छान फोल्ड करून घ्यायचं आहे. तर माझा पहिला पराठा एवढा व्यवस्थित नाही आला, पण दुसरा पराठा मस्त आला. आता हा पराठा आहे ना, हा बघू शकता खूप छान फुगतोय आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. खूप म्हणजे असं हे लावलं तर त्यातलं ते सारण आहे ते बाहेर निघतं, तर अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हा पण पराठा आहे तो भाजून घेऊयात. बघू शकता मी खूप जास्त सारण भरलेलं आहे, तरी पण बाहेर अजिबात नाही निघत आहे. कारण की कोणाकोणाचं काय होतं की पराठा फुगतच नाही आहे किंवा तव्याला टाकलं की लगेच ते सारणमधलं आहे ते लगेच चिटकतं तव्याला. तर बघू शकता अजिबात चिटकलं वगैरे नाही आणि पोळी पण छान अशी मस्त फुगते पराठा आपला. आणि मी ह्याच्यासोबत बनवणार आहे, म्हणजे आत्ता नाही बनवणार आहे, कारण की आत्ता मी फक्त दह्यासोबतच खाणार होते आणि सकाळी मी ह्याच्यासोबत बनवणार आहे दही तडका.
कारण की मी पराठे थोडेसे जास्त बनवले होते, कारण की ताज्या पराठ्यापेक्षा शिळा पराठा खूप भारी लागतो. तर बघू शकता हा पण खूप छान फुगलेला आहे आणि रात्रीच्या अंधारामुळे तर थोडंसं म्हणजे असं करपल्यासारखं दिसतो कॅमेऱ्यामध्ये, पण पराठा म्हणजे करपलेला नव्हता, फक्त तो कॅमेऱ्यामुळे थोडासा दिसत होता. आणि लाटताना मेन म्हणजे मी पीठ पण खूप जास्त नाही लावलं, कारण की कोणी कोणी खूप जास्त पीठ लावतं, तरी पण ह्याच्यामध्ये पण थोडंसं पीठ दिसतं, पण मला लाटताना अजिबात म्हणजे खूप कमी पीठ लागतं. चपाती असो किंवा पोळी असो किंवा पराठा असो, तर मी खूप कमी पीठ लावते. तर आता बघू शकता मी खूप सारे पराठे आता भाजून घेत आहे, कारण की प्रत्येक पराठा लाटायचा आणि भाजायचा म्हटल्यावर तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्याच्यामुळे मी म्हटलं फक्त आता आपण 2-3 पराठे छान असे भाजून दाखवूयात, म्हणजे किती छान फुगतायत वगैरे म्हणून. तर आता मी खूप सारे पराठे बनवलेले आहेत आणि आता 2-3च पराठे राहिले होते लास्टला. तर बघू शकता खूप छान असे सगळेच पराठे भाजलेले आहेत. आणि मग मी पराठे 2-3 पराठे झाले की रुद्रांशला एका प्लेटमध्ये पराठा आणि दही दिलं, तर मग तो थोडासा जेवत बसला, कारण की तो पूर्ण पराठे होईस्तोवर मधी मधी करत होता आणि मेन म्हणजे त्याला भूक पण लागली होती. तर बघू शकता आता आपला हा शेवटचा पराठा आहे आणि आपण खूप सारे पराठे बनवलेले आहेत, कारण की मला हे सकाळच्यासाठी पण पाहिजे होते. तर बघू शकता आता आपण दही आणि पराठा एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे, साठी वाढून घेतलेलं आहे. तर आपली रेसिपी झालेली आहे तयार.
सो बघू शकता किती सोप्या पद्धतीत असे खूप छान असे पराठे झालेले आहेत. तर तुम्हाला ही पराठे रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि त्याच्याबरोबर बनवायची आहे आपल्याला दह्याची चटणी, तर त्याच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यात तुम्हाला दह्याची चटणी कशी बनवायची ती पण बघायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.